हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलचे स्वागत आहे. आणि आपण असं दर्शन करून, आपल्या पर्वताचं दर्शन करून झालेलं आहे आणि आपण तिकडे ही पंचमुखी हनुमानाचं मी मूर्ती घेतलेली आहे इकडे, कारण जिथे आपल्या हनुमानाचा जन्म झाला त्या ठिकाणावरती मला बरेच दिवस घ्यायची पण होती, तर मी इथूनच घेतली. खूप छान आहेत आणि केशरी रंगामध्ये, म्हणजे थोडेसे केशरी रंग आहे, लाईट कलर, तर ती मूर्ती घेतलेली आहे आपण आणि छान आपलं असं दर्शन झालेलं आहे.
Few moments later.
Naina, Naina, किधर आ गए हम लोग अभी?
हम लोग पंपा सरोवर आ गए.
पंपा सरोवर आ गए. यहाँ पे क्या है?
सरोवर.
सरोवर है तो सरोवर देख.
पार्वती जी का सरोवर.
किसका?
पंपा मतलब पार्वती जी.
पार्वती जी. पंपा मतलब पार्वती जी. तो पंपा नहीं, हंपा.
पंपा देवी है ना, पंपा देवी थी ना. पहले
पंपा होता, मग हंपा झालं ना, मग हंपा म्हणजे आणि पार्वती सांगितलेलं आपलं ना. अच्छा, ओके. <laughs> असं क्लिअर झालेलं आहे बघा इकडे. एक मिनिट, हे सगळं काय आहे ना, चुकीची माहिती देणं बरोबर नाही वाटत मला. भले आपले शब्द इकडे तिकडे, पण ते सरळ करून आपण पोचवलं पाहिजे, है की नाही? तर पहिलं पंपा होतं, मग हंपा झालं आणि हंपा म्हणजेच आपली पार्वती देवी. तर तसं ते हिचं सरोवर आहे, तिथे आपण आता दर्शनाला चाललो आहे, बरोबर आहे? किंवा किंवा आपण सरोवर विहार करायला चाललो आहोत, है ना? हो. आहेत बघा, हे आमचे हे ना वालीचे आपले सैनिक आहेत आणि ते बघा पाणी उपसत आहेत. पाणीला तहान लागले त्यांना म्हणून पाणी उपसतात ते. बघितलं का? हे बघा, हे इकडे सगळे तेच आहे.
फोन जरा जपून. हा, तो व्लॉग चालू करेल मग फोन मधून.
देश में पांच सरोवर है. सारा भारत देश में कितना सरोवर है? पांच है. ये पांच सरोवर में चार सरोवर तो पूरा नॉर्थ इंडिया में है. मानस सरोवर, नारायण सरोवर, बिंदु सरोवर, पुष्कर सरोवर और एक सरोवर बाकी है, वो तो सरोवर की नाम है पंपा सरोवर. अभी आप जो देख रहा है, ये पंपा सरोवर का विशेष क्या है? ये पंपा सरोवर पे शिव पुराण पे क्या मेंशन हुआ है? यहीं पे पर्वतराज का बेटी पार्वती है, पंपा देवी नाम से यहीं पे जो जनन होता है. इतना पुराना कुंड है यहीं पे. ये कुंड के लिए पानी कहाँ से आता है? ये पहाड़ के पीछे जो है ना मैडम, वो जो नदी देखा ना हम लोग, वो नदी से पानी कनेक्ट होता है इधर. और ये कुंड 15-16 शताब्दी का नहीं है, बहुत पुराना है. ये पूरा से शिव पुराण का समय से है. 2000 2023 में यहाँ पे G20 summit हुआ. इसके पहले इसको पूरा रिनोवेटेड किया हुआ है. इसके पहले पूरा से पूरा पुराना पत्थर जो था ना, सारे पुराने पत्थर था, तो सारे पत्थर निकाल के फिर अभी रिस्टोरेशन करके ये जो मंदिर भी रिस्टोरेशन कर चुका है. और यहाँ पे देखिए, पंपा सरोवर के बाद और एक विशेष है इधर. ये पंपा सरोवर को जो कंसीडर होता है पौराणिक समय पे, और यहाँ पे त्रेता युग पे कुछ होना है ना, राम लक्ष्मण जी ने का वो लोग सीता अन्वेषण के लिए शुरू किया है. यहीं पे सारे वानर को मीट करके एक जो बड़ा मीटिंग कंडक्ट करके यहाँ से सारे वानर को रिक्वेस्ट करते हैं, मेरे को जो बहुत बड़ा प्रॉब्लम है, सारे आपको मेरे को हेल्प करना है बोल के. सारे वानर क्या बोलते हैं, सुग्रीव का बात सुन के सारे वानर भी कंसिडर करते हैं, ठीक है, मैं राम को हेल्प करेंगे बोल के. वो टाइम पे रामचंद्र जी ने यहीं पे एक जो मंदिर बना दिया, वो मंदिर के नाम है विजय लक्ष्मी मंदिर. देखिए, मंदिर रामायण के समय पे रामचंद्र जी ने उसको विजय के लिए यहाँ पे जो एक मूर्ति स्थापन किया हुआ है. और इसके बाद यहाँ पे जो है ना, वो राम लक्ष्मण जी ने ये मंदिर बनाने का पहले इधर शबरी गुफा है, यहीं पे शबरी ने राम लक्ष्मण को जो सजेस्ट करता है, पहले आप सुग्रीव को मीट करो, सुग्रीव तो आपको जरूर हेल्प करेगा बोल के. उसके बाद राम लक्ष्मण जी ने हनुमान जी की हेल्प से वो नदी के उस तरफ जाके वहाँ पे सुग्रीव को मीट करके सुग्रीव के साथ क्या करते हैं, वाली को वधा करते हैं रामचंद्र जी ने. उसके बाद क्या होता है, वहाँ पे जो शबरी का आश्रम पे 2 दिन रुक के शबरी जो कुछ बियर फ्रूट खिलाते हैं राम लक्ष्मण जी को, वो पूरा फ्रूट खाने के बाद यहाँ पे मंदिर बनाने के लिए कोशिश करते हैं मैडम जी. और ऊपर आपको फोर्ट वॉल दिख रहा है ना, ये फोर्ट वॉल जियोग्राफिकली लोग जो समझते हैं मैडम, ये विजयनगर का फोर्ट वॉल नहीं है, ये पूरा रामायण का टाइम पे जो फोर्ट वॉल है मैडम. और ये जो जगह है ना, ये सारा वाली का किंगडम है. ओके, ये सारा वाली का है. हम कल देखा ना साउथ हम्पी, वो सुग्रीव का किंगडम है. हाँ, ये सारा काला जो बंदर दिख रहा है ना आपको, ये सारा वाली है और लाल फेस वाला जो है ना, वो पूरा सुग्रीव है. ये है ना बहुत ट्रबल है.
इथे आपली विजया देवी म्हणून इथे आपल्या रामाने स्थापना केली होती इकडच्या मंदिराची, म्हणजे देवीची. आणि हाच तो तलाव आहे. आणखीन जी माहिती दिली आपल्याला त्या पद्धतीने आपण करतोय. आणि इथेच आपल्या रामाची भेट झाली होती, म्हणजे हनुमान रामाची भेट झालेली शबरीकडून, शबरीद्वारे. शबरीने सांगितलं होतं की सुग्रीवाने तुमची भेट घ्या रामांना. ते इथे हे असं मंदिर आहे, त्या देवीचं आपण दर्शन घेऊया.
तर ही अशी शबरी गुफा, शबरी गुफा ना आई?
हा, शबरी गुफा.
हा.
इथे राम लक्ष्मणाला शबरीने आपले बोर दिले होते खायला.
अच्छा.
शबरीने आपली उष्टी बोर गोड गोड त्यांना दिली रामांना. आणि इथूनच सांगितलं सीतेचं रहस्य.
अच्छा, ही अशी गुफा. अच्छा, थंडगार एकदम. थोडी लाईट मारा काका. अच्छा, चला.
तर हे आज पंपा सरोवर, त्याचं दर्शन झालं आहे आपलं करून. आणखीन इकडे आपली जय लक्ष्मी माता, आणखीन आपल्या महादेवाचं सुद्धा इथे दर्शन झालेलं आहे. खूप छान प्रकारे आपण दर्शन घेतलं आहे. इकडे इथे देवी आहे बघा, दिसत पण असेल तुम्हाला देवी. तर असं दर्शन झालेलं आहे छान सुंदर प्रकारे. हो हो, फोटो काढलाय मी. कसे खातायत बघा, आपलं बाळ वगैरे फॅमिली आहे बघ, छोटी फॅमिली आहे. हा, मम्मी पप्पा, 3 मुलं, 2 मुलं आहे बघायला, हे बघायला.
Fresh juice, sugar cane juice, fresh sugar cane juice महा संपलाय, प्या लवकर, थंड थंड दिलाय.
Few moments later.
आपण इथे आता ठिकाणी आलेलो आहोत, राजा वालीचं गुहा इथे म्हटलं जात आहे. बघूया, कारण आपले गाईड पुढे गेलेले आहेत, तर आपण बघूया काय आहे वरती. इथे खूपच माकडं आहेत, सॉरी वानर आहेत, वानर, कारण वालीचे वानर आहेत ना, काळा तोंडाचे, म्हणून. चला प्रणव,
चला मंदिरात जाऊया सगळे, पटपट चला हो,
<laughs>
पटपट चला हो तुम्ही पण.
चला, तर आपण एवढं सडन चढून आलेलो आहोत. प्रणव तिकडे पुष्पगुच्छ बनवतोय आणि आता आपण इथे गेटच्या आतमध्ये एंट्री करतोय.
अच्छा दिख रहा है.
की कल्याणी.
हे बघ, तुला
चला, वाली गुफा आहे, शक्ती गणपती मंदिर आहे, शिवालय आहे, ज्योतिर्लिंग आहे आणि
आता कुठे चाललोय?
चला, वाली गुफा, वाली गुफेमध्ये जाऊया.
वाली गुफा,
इकडे लिहिलेलं आहे बिवर.
वाली गुफा.
अगं बिहेवियर आहे ना वरती बघ इंग्लिश, खाली बिवर म्हणजे बिवरचा अर्थ काय होतो?
आरामात या, आरामात या.
या ही गुफा आहे. जय वाली बाबा. हे देवा. अच्छा या, तर ही अशी आपण बघतोय, अंधार आहे. ही वालीची गुफा होती, तर त्या वालीच्या गुफेमध्ये आपण चाललोय. पुढे मागे पडशील, पुढे जातो. चला या.
ही अशी आतून आल्यानंतर याची परिक्रमा होते गुफेची.
हो, सांभाळून या. अंधार आहे, डोकं खाली घ्या.
पाणी पण आहे बघ दगडांवर, ओली आहेत दगड.
हो हो, हे इथे उतरायचं आहे, पाय घसरे, पायऱ्या आहेत.
मागं दाखव की का.
हा चला, अशा प्रकारे आपण प्रदक्षिणा घातलेली आहे इकडे. आणि इथे पाणी आहे, मग आपल्याला पार करून जायचं.
बर.
हे बघा, हे लंबू आहे, ती अशी जाती.
थांबा थांबा, इकडे आहे मी, मागे आहे.
तोडून
जरा आरामात बसून, व्यवस्थित पायावर बसून ये.
हा, आता मी इकडे बघा अशी कवायत करणार आहे मी अशी, आणि मी अशी जाईल.
हा बरोबर, सावकाश, अजून थोडी खाली बाकी थोडी खाली. पर नहीं तो एक खड्डा ही तो है, क्या है? मैं मुंबई में तो कितने खड्डे हैं.
ऍक्च्युली पाणी नाही कितने कीचड़ में जाती है.
तो फिर क्यों डरने का?
का ना का आई, का आई पण तशीच जाते.
हाँ, स्कूल में एक किससे भी किया था.
मस्त लहानपणीची आठवण.
आई हळू.
मंदिर उधर से जाना है. नहीं, इधर से, इधर से. चप्पल कुठे तुझी?
पण उजव्या सोंड्याचा, म्हणजे जिथे आपला गणपती डाव्या सोंड्याचा असतो पूजेचा, पण इथे खूप कमी आपल्याला उजव्या सोंडेचे गणपती बघायला मिळतात. तर हां, आणि तोही उभा उभा असा उजव्या सोंडेचा गणपतीचं आपण दर्शन घेतलं. परत त्याच्या बाजूला रिद्धी सिद्धीसुद्धा होत्या, तर त्यांचंसुद्धा आपण दर्शन इथे घेतलेलं. त्यांची कहाणी पण आपण इकडे ऐकलेली आहे. खूप छान असं प्रत्येक ठिकाणी जसं जसं आपलं राज्य आहे तशा तशा त्यांच्या त्यांच्या कहाणी असतात आणि आपण मान्यता वेगवेगळ्या असतात.
मान्यता वेगवेगळ्या आहेत प्रत्येकाच्या.
आणि इकडे पण बघा, आपण नवग्रह आपल्याला जिकडे तिकडे पाहायला मिळतात. आपण नवग्रह जिकडे जिकडे जाऊ ना आपण, तिकडे ह्यांचे नवग्रहांचं पहिलं पूजन इथे केलंच जातं. मग हे असं नवग्रहांचं पूजन केलेलं आहे.
इकडे हे ज्योतिर्लिंग मधलं एक मंदिर आहे. इथे त्याचा पाया पडायला आपण इथे आलेलो आहोत. 12 ज्योतिर्लिंग आहेत, म्हणजे 12 ज्योतिर्लिंगाची नावं आणि त्यांची लिंग ठेवलेले आहेत त्यांना. आणि त्यांना तुम्हाला जर अभिषेक घालायचा असेल तर तिथे 100 रुपये आहे, तर तुम्ही ते अभिषेकसुद्धा इथे करू शकता. खूप छान होतं ना रे?
हा.
खूप छान, सुंदर होते.
म्हणजे असं ज्योतिर्लिंग असं हे 12 दिसत आहेत प्रॉपरली.
प्रॉपरली, हां.
नावांसकट काही लिहिल्यावरती पाट्या लावल्यात नावांच्या आणि ज्योतिर्लिंग खाली आहेत. आपण त्यांना तुम्हाला अभिषेक करायचा, जल अर्पण करायचं, तुम्ही 100 रुपये द्या, करा. आता ठीक आहे, त्यांना पण थोडं तेवढं साधन आहे, ते कमवते, पण ते सेवासाठीच करतात ना.
नक्की नक्की सेवांचं करतायत.
तिकडच्या आतल्या.
आणखीन वरती पण खूप लांबही आहे ना, अंतर पण खूप आहे. खालून खूप तुम्हाला चढ करून वरती यावं लागतं. तर चला आता आपण खाली एक मंदिर एक आहे, त्याचंही दर्शन घेऊया. महालक्ष्मीचं पण दर्शन आपलं झालेलं आहे आणि आता आपण आपल्या गाडीच्या दिशेने जाऊया, कारण आपल्याला ट्रेन पण पकडायची आहे. 12 वाजलेले आहेत, तर लवकरात लवकर आपण जाऊया.
वादा निभाना, मुझे याद रखना, कहीं दूर न जाना.
परदेसी परदेसी जाना नहीं, मुंह मोड़ के मुझे छोड़ के.
ओ बोले जीपे करो. ना एक मिनिट, तो जोक माहितीये का? गळू झालाय तर त्याला मदतसाठी जीपे नंबर माऊली टूर्स.